मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत या व्हिडिओमध्ये मित्रांनो अमरावती जिल्हा हा घेत आहे. तर अमरावती जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आयुष्यमान जन आरोग्य योजनेअंतर्गत कोणकोणती दवाखाने आहेत, त्या दवाखान्यांची नावे आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिला दवाखाना तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. सर्वात पहिले तुम्ही इथे पाहू शकताय hospital name, district, hospital type, empanelment type दिलेला आहे, ॲप्लिकेशन स्टेटस दिलेला आहे. त्याच्या खालची डिटेल आपण पाहू. चला, हॉस्पिटल नेममध्ये पहिल्या नंबरला तुम्ही पाहू शकताय सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल धरणी. 2 नंबरचा आहे SDH 50 Morshi. 3 नंबरचा आहे SDH 50 Daryapur. 4 नंबरला RH Warud हॉस्पिटलचं नाव आहे. त्यानंतर 5 नंबरला तुम्ही पाहू शकताय Regional Referral Service Hospital Super Speciality Hospital, हे 5 नंबरचं हॉस्पिटल आहे. 6 नंबरला पाहू शकताय District Hospital for Women Amravati. 7 नंबरला जनरल हॉस्पिटल अमरावती. 8 नंबरला SDH 100 Achalpur. 9 नंबरला पाहू शकताय आरोग्यम इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स. 10 नंबरला देशमुख I hospital आहे. 11 नंबरला महान ट्रस्ट करमग्राम उतवली धरणी दिलेला आहे. 12 नंबरला एकता हॉस्पिटल आहे. 13 नंबरला बेस्ट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. 14 नंबरला तुम्ही पाहू शकताय खेरडे बाल रुग्णालय. 15 नंबरला मातृछाया हॉस्पिटल आहे. 16 नंबरला भन्साळी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. 17 नंबरला डॉक्टर सुशीला नयर हॉस्पिटल उटवली आहे. त्यानंतर 18 नंबरला Sankalp Chaudhari Maternity Hospital and Dialysis Centre आहे. त्यानंतर 19 नंबरला Sujan Surgical Cancer Hospital and Amravati Cancer Foundation आहे. 20 नंबरला डॉक्टर पंजाबराव देशमुख हॉस्पिटल अमरावती आहे आणि 21 नंबरला तुम्ही पाहू शकता श्री संत अच्युत महाराज Heart Hospital run by Sane Guruji मानव सेवा संघ अमरावती. आणि 22 नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकता Hi-tech Multi Speciality Hospital and RC. असे 22 टोटल अमरावती जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत म्हणजेच PM जन आरोग्य योजनेअंतर्गत हे 22 दवाखाने येतात मित्रांनो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत कोणकोणती दवाखाने येतात, सध्याच्या तारखेपर्यंत कोणकोणती दवाखाने येतात, त्या दवाखान्यांची नावे आपण पाहिलेली आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी दुसरा जिल्हा घेणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.